नमस्कार, आज आपल्या घरच्या स्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कारळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, कारळे घेतलेत आणि तीळ पण घेतलेत. ता कारळे पण पौष्टिक असतं आणि तीळ पण चवीला चटणी छान लागते, म्हणून मी कारळ्यासोबत तीळ मिक्स करून घेतलेले आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे. चला तर आता आपण बनवूया. सर्वप्रथम आपला आधी तवा गरम झालेला आहे. आता आपण मीडियम गॅसवरतीच आपण कारळ आणि तीळ भाजून घेणार आहेत. जास्ती भाजायचे नाहीत, हलकेसे भाजायचे आहेत, नाहीतर कारळाला तेल सुटतो. आपले कारळाचे आवाज बघा तडतड ये लागलेला आहे, तरी आपले कारळ भाजले असे समजायचे, जास्ती भाजायचे नाही. आता आपण काढून घेऊया. हे बघा कारळ तडतड उडायला लागलेले आहेत. चमचा मी जिरं गरम करून घेत असेल थोडंसं. चटणीला जिऱ्यामुळे चव छान येते. आता कारळाने आपले जिरे गरम करून भाजून झालेले, थोडंसं थंड हो होण्यासाठी ठेवलेले आहे. सर्वप्रथम आपल्याला आधी लसूण बारीक करून घ्यायचं आहे. हलकंसं आपल्याला लसूण फिरवून घेणार आहे. चला आता आपले हे थंड झालेले तीळ आणि कारळ पण ह्यात मिक्स करूया. हलकंसंच फिरवून घ्यायचं आहे, बंद चालू बंद चालू करून. हे बघा आपलं कारळे व्यवस्थित तीळ आणि ते बारीक झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर घालून घेणार आहे. तीन चमचे मी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता चवीनुसार मीठ मी एक चमचा एक चमच आणि थोडंसं वरती टाकले. हलकंसं परत एकदा असंच व्यवस्थित फिरवून घेणार आहे मी. कारळाची आपली चटणी तयार झालेली आहे मस्त. आता हे मी पण चटणी बनवली आहे आता, पण तुम्ही पण अशीच करायची आणि ह्याची तिळाची चटणी तुम्ही पण बनवा आणि कशी आवडली ते मला comment द्वारे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलच्या खाली बेल आयकॉन आहे, त्यावरती क्लिक करा आणि माझे व्हिडिओ टाकलेले तुम्हाला पटकन दिसतील. धन्यवाद.